क्रांतीवीर समशेर सिंह पारधी शिक्षण जागर यात्रा जी आहे ती काढण्याचं उद्दिष्ट असं आहे की आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणाबद्दल पालकांमध्ये अनास्था आहे आणि ती दूर व्हावी. पारधी समाज हा सुद्धा एक महत्त्वाचा याच्यातला घटक आहे आदिवासी समाजाचा आणि आज आदिवासी समाजातल्या या घटकांपैकी काही विद्यार्थी स्वतःच्या परिश्रमाने, मेहनतीने आणि त्यांच्या पालकांनी त्यांना जे काही प्रोत्साहित केलं त्यामुळे आज एक मुलगा आपला I I T खडगपूरला सुशांत राजपूत चाललेला आहे. आपला पवार हा जो मुलगा आहे हा आता इंजिनियर झालेला आहे जलसंपदा विभागाला. आपला दुसरा मुलगा जो आहे तो सुद्धा पी एस आय झाला आहे, राहुल पवार राजपूत, सॉरी राहुल राजपूत. तर ही सगळी जी अशी मंडळी जी आहे या सगळ्या मंडळींनी एक परिश्रम करून एक मुलगी जी आहे आपली ती दीपाली राजपूत, ती सुद्धा आज सी I S F मध्ये जॉईन होते आहे. हे सगळे नवीन जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी एक स्वतःला असं वाटतं की आपला समाज आणि आपल्या समाजातले मुलं आणि मुली हे इतर समाजाच्या तुलनेने जे मागे राहिलेले आहेत ते दूर व्हावं आणि म्हणून शिक्षणाबद्दलचं त्यांच्यामध्ये एक चैतन्य, प्रोत्साहन निर्माण कसं होईल त्या दृष्टीने हे सगळे यशस्वी मुलं जे आहेत, मुली जे आहेत, हे जवळपास पंधरा ते वीस मुलं मुली जे आहेत हे तीन दिवसांचा यांनी असा कार्यक्रम आखलेला आहे आणि हे सगळ्या बेड्यांवर जाऊन त्या ठिकाणी तिथल्या विद्यार्थ्यांना जे आहेत ते आणि पालकांना सुद्धा या सगळ्याबद्दलची माहिती देणार आहेत, त्यांना करिअर गायडन्स त्या ठिकाणी करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि मला असं वाटतं की ही चळवळ आता या विद्यार्थ्यांनीच पुढे न्यावी, कारण त्यांना जगात काय सुरू आहे, जग कुठल्या दिशेने चालू आहे त्याची माहिती त्यांना मिळालेली आहे आणि म्हणून त्यांनी ही चळवळ त्यांच्या फावल्या वेळेमध्ये, त्यांच्या सुट्ट्यांच्या वेळेमध्ये पुढे नेत राहावी आणि हा जो पारधी समाज जो मागासलेला आहे याला एका वेगळ्या स्थानावर नेऊन ठेवावं. तिथल्या विद्यार्थ्यांमधला जो न्यूनगंड आहे, आत्मविश्वास नाही आहे, तो त्यांनी त्यांच्या या प्रयत्नांमुळे बळावेल असे मला खात्री आहे. अवेअरनेस मला सुद्धा आणून दिला आणि एक वेगळ्या पद्धतीने यांना काय मदत करणं शक्य आहे ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. For the first time Pardhi समाजाची सगळी मुलं आलीत पुढं, कारण माझा अनुभव थोडासा अगोदरचा वेगळा राहिला की पारधी समाजातले ज्यांनी ज्यांनी यश प्राप्त केलं आहे ते आपल्या समाजातल्या इतर लोकांना लवकर विसरतात, तो विसर पडू नये म्हणून ही मुलं चळवळ करत आहेत आणि म्हणून या चळवळीला आमच्या विभागातर्फे आदिवासी
रास्ते भागे से आगे जिंदगी से चल, कुछ और भी मांगे, रास्ते भागे, पाँव से आगे जिंदगी से चल, कुछ और भी मांगे, क्यों सोचना है जाना कहाँ, जाए वही ले जाए जहाँ, बेसब्रियां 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 बेसब्रियां। कदमों पे तेरे बादल झुकेंगे जब तक तुझे।